NylonManja टाळून पक्षी वाचवण्याचे आवाहन, वन विभागातर्फे अनोखे रेशमी ग्रीटिंग प्रदर्शन. मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर नायलॉन मांजामुळे होणारे पशुपक्ष्यांचे मृत्यू आणि मानवी इजा रोखण्यासाठी सामाजिक वनीकरण विभाग नाशिक परिक्षेत्र बागलान यांच्या वतीने ताहाराबाद येथे विशेष जनजागृती मोहीम राबवण्यात आली. न्यू इंग्लिश स्कूल येथे आयोजित या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना पर्यावरणाचे रक्षण करण्याची शपथ देण्यात आली. वन व वन्यजीव रक्षणासाठी प्रश्नमंजुषा. दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी विद्यालयात वन व जंगलाचे महत्त्व सांगण्यासाठी प्रश्नमंजुषा स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांना वन विभागाच्या वतीने बक्षिसे वाटप करण्यात आली. मकर संक्रांतीला NylonManja वापरल्यामुळे पक्षी जखमी होऊन मृत्युमुखी पडतात, तसेच मानवी शरीराला गंभीर दुखापत होते, याकडे वन विभागाने लक्ष वेधले. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे विद्यालयाचे माजी विद्यार्थी आणि वन विभागाचे नियतक्षेत्र अधिकारी माणिक साळुंके यांनी साकारलेल्या रेशमी धाग्यांचे ग्रीटिंग प्रदर्शन. NylonManja वापरण्याऐवजी अशा रेशमी धाग्यांपासून सुंदर कलाकृती तयार कराव्यात, असे आवाहन यावेळी करण्यात आले. या प्रदर्शनात त्यांनी रेशीम धाग्यापासून तयार केलेले स्वामी विवेकानंद, छत्रपती शिवाजी महाराज, गणपती बाप्पा तसेच वास्तुशांती, दीपावली आणि संक्रांतीचे शुभेच्छा पत्रे सर्वांचे लक्ष वेधून घेतली होती. पस्तीस वर्षानंतर जुन्या आठवणींना उजाळा या निमित्ताने सन एकोणावीसशे नव्वद एक्क्याण्णव मधील माजी विद्यार्थी पस्तीस वर्षानंतर एकत्र आले. यामध्ये अनिकेत सोनवणे, प्रदीप बोरसे, दत्तभीम साळवे, दीपक देशमुख, संदीप कासारे आणि बापू खैरनार यांनी भेट देऊन आपल्या शालेय जीवनातील आठवणींना उजाळा दिला. या कार्यक्रमात नाशिक विभागीय वन अधिकारी गणेश रणदिवे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वनपाल संजय बोरसे, राजेंद्र दौड, माणिक साळुंके, वनसेवक किरण गवळी, काशीनाथ गवळी आणि प्रमोद माले यांनी परिश्रम घेतले. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक हिरे सर, पर्यवेक्षक Sonawane sir, Gosavi sir, Ahir sir, Pagar sir आणि सर्व शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Twenty four into seven news रिपोर्टसाठी मुख्य संपादक उमेश मोरे, जायखेडा.